आपल्या बाळाचं नवीन कार्ड बनलंय का?
हो.
काय नाही ठेवलं बाळाचं?
<laughs> सध्या थोडी.
सध्या माझंच नाव आहे. सध्या कोमल ओम सावळे नाव आहे.
त्याच्यावर बाळाचं नाव असतं ना बाई.
Pari,
<laughs> एवढं नातं लागतं का मग?
हॅपी बर्थडे Pari.
बघा माझ्या बाळाला अक्षरशः 4 दिवसांनी भेटतो मी. परी पप्पाने काय आणलं तुला? दाखव दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, मला दाखव, व्हिडिओमध्ये दाखव. काय आणलं पप्पानी? चॉकी आणली का? घोडा घोडा करते का? अरे बाप रे. बरं काय आणलं दाखव ना सगळ्यांना. पप्पाने काय आणलं तुला?
पोपाट.
चॉकी का? हां बरं, पहिले हे दाखव ना काय आणलं तर.
पडून बर का.
हे बघा, हे पोळपाट आणला आणि हे बेल आणलं तुला पोळ्या करायला. बस खाली बाळा, बाळा पोळी ए मारणी मारणी मारणी, पोळी करून दाखव. चल पोळी कर लवकर. चल बाप्पासाठी पोळ्या करून दाखव, दाखव लवकर करू चल. हां आवडलं तुला? आवडलं काय? आवडलं? हां परीसाठी मी चॉकी पण आणली आहे ना. परी चॉकी खाल्ली तू?
बॅग कुठे? बॅग
बॅगीत आहे का? बरं बरं, तुला पप्पाची आठवण येत होती? हा
मान्याची गाडी आली की रडायची रे.
हो काय? ओ तुटून जाईल ना बाई आपलं. परी नाही नाही, परी परी नाही बाळा, पिलू नाही, पिलू नाही, तसं नाही करू, नाही करू.
परी तू काल काय,
4-5 दिवस झाले बाळा, सगळ्यांनी मिस केलं तुला.
परी तू काल काय खाल्लं पप्पाला सांग.
काय खाल्लं? काय खाल्लं?
आपे.
आप्पे खाल्ले? परी तू शाळेत कधी जाणार आहे बाळा? शाळेत कधी जाणार आहे? जाशील ना? जाणार आहे. वाजून आहे ना. अशा असतं का बरं? आपली आजी कुठे गेली? कुठे गेली? आंघोळीला का? बरं हाय कर. आणि पप्पी कोण देईन? पप्पी कोण देईन इकडे बघ. पप्पी दे पहिले मग, पप्पी दे पहिले. देते रे, दे ना मग. नाही देत का? एक पप्पी दे ना, एक पप्पी दे ना, मग तुला चॉकी पाहतो मी. चल असं आहे. लय आगाव झाली मित्रांनो, पप्पी सुद्धा देत नाही बघा, किती अवघड आहे. चला मी तुम्हाला 2 मिनिटात भेटतो. तर हे आईच्या थोड्या नथीचा प्रॉब्लेम झाला बघा, ती मोरणी जी घातलेली नाकामध्ये, तर त्याचा इश्यू झालेला आहे आणि ते बाहेर पण निघत नाही आहे आणि आग पण करते, ते सोनारकडे जायचं आहे आणि ते तिला काढून द्यायची तिच्या हातामध्ये.
आणि तसंच नाक ठेवायचं.
तर मग काय होतं बिना मोरणीचं राहायचं.
नाही मग नाही तो इश्यू केला.
काय कोणी केलं?
आधी चांगलं होतं. तो ना दोऱ्यानं वळलं भाऊ तो.
मी हात बी नाही लावले. कुठं पाहिलं मित्रांनो तुम्ही? बघितलं कुठं?
तो व्हिडिओ थोडी चालू होता.
ते नको सांगू मला.
काय रिकामी काम करतो बाळा तू.
ओ मत बोल मुझे.
हो मत बोल म्हणजे तर.
ही कोमल आलेली बघा. कोमल काय आणलेस ग तू?
अंगणवाडी कार्ड.
वाव, आपल्या बाळाचं नवीन कार्ड बनलंय का?
हो.
काय नाही ठेवलं बाळाचं?
<laughs> सध्या माझंच नाव आहे.
<laughs> सध्या थोडी
सध्या कोमल ओम सावळे नाव आहे.
त्याच्यावर बाळाचं नाव असतं ना बाई?
नाही,
नाही व आता नाही, नाही
अगं हो ना,
नंतर असते ते.
नंतर
असं थोडीच असते, त्यावर असते नाव.
एका जागा सोडले.
मग परिचय ह्याच्यावर परिचय काय झाल्यावर
नाही नाही, आधीच असते.
आधी माहिती असं काय होणार आहे.
मग ते 2 नाव लिहितात, एक मुलाचं आणि मुलीचं.
चल वय तिकडं.
<laughs> काही आपलं
किती डोस दिलेत?
एकच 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 होता तिला.
माझं टीडीचा
टीडी जागा पाहू दे पुस्तक. परीचं पुस्तक फाटलेलं आहे.
तुम्ही ते ते पुस्तक आपल्याला 18 वर्ष सांभाळणे.
परिचय नवीन दुसरं दिलं.
18.
काही नसते 18 वर्ष.
हा नाही, 15 वर्षापर्यंत
हे बघा, हे पुस्तक आमच्या इकडे भेटत असतंय. <clears throat> माता व बालक संरक्षण कार्ड, MCP card. तुमच्या इकडे आहे का सांगा. हे कार्ड म्हणजे सगळीकडेच असतंय I think so. खेड्याच्या याच्यामध्ये सुद्धा असतंय. त्याच्यावर काही माहिती वगैरे सगळी काही भरलेली असते. आणि मागं हे डोस कधी कधी द्यायचे ते पण दिलेले आहे बघा.
ते लहान बाळाचे
हां, लहान बाळाची BCG वगैरे जे काय आहेत ते सगळं काही इथं द्यावं लागतं.
ते झाल्यावर
पाठीमागं पण लसीकरणाची तारीख वगैरे दिलेली आहे. तर हे कार्ड आपल्या बाळाचं आता तयार झालेलं आहे. आणि मला असं कळालेलं आहे की हे कार्ड तुम्हाला 6 महिन्यानंतर भेटणार होतं. हे बघा, हे बघा, बालकांनी काय काय करायला पाहिजे, काय काय नाही करायला पाहिजे, सगळं काही दिलेलं आहे.
नाही दिलं लवकर.
पहिली नोंदणी असली ना मग उशीर होत.
हो का?
आपल्या आता दुसरं आहे ना,
पहिल्या नोंदणीला वेळ लागतो.
चांगलं आहे. याच्यात जरा दिलेलं आहे.
सगळं लय दिली माहिती लई.
पहिले शिकवा हे जरा काही.
ते आपल्यासाठी आहे, परीसाठी नाही ते.
हा ना, पहिले शिकवा ना काही यातलं.
ते बा
अगं तर पोरग बाळ काय करायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, सगळं काही दिलेलं आहे ना.
हा तसं नाही आहे.
मग
बाळ कधी चालायला पाहिजे, कधी बोलायला पाहिजे, कधी जाता यायला पाहिजे, त्याला नाही आलं तर तुम्ही काय करायला पाहिजे ते दिलेलं आहे.
करता का नाही मग तुम्ही ते?
आता आपल्या परीला वयाच्या आधी दाता आले, चालता यायला लागलं, तोंड आलं, मग काय बसायला लागली व्यवस्थित.
तरी परीला बोलता येत नाही.
सगळं बोलते.
आता आता 2 वर्ष बोलते ती, उगा कॅमेरा समोर बोलत नाही ती. पा पा बाहेर चालली पा
ती मागं बाहेर आजीसोबत गप्पा चालल्या तिच्या. पण प्रॉब्लेम असं झाला ना, ती व्हिडिओ चालू असला की बोलतच नाही बघा. काल जोर जोर तारडू लागली होती म्हणे, मंजूबाईचा व्हिडिओ करा, मंजूबाईचा व्हिडिओ करा. म्हटलं चला.
आज केला ना.
काय गं, इथं माझा नंबर काऊन दिला हो कोमलदा?
मग
तुझं द्यायचं ना
मग आधीच्या कार्डावर तुमचा होता ना, मग द्यायला तो. माझा पण आहे त्यांच्याकडे नंबर,
मग.
अंगणवाडीच्या बाईकडे आहे ना.
माझा पण नंबर, माझ्या ह्याच्यावर पण मेसेज येतात.
येता का? परी इकडे ये. 4 दिवस झाले मी तिकडे अहमदाबादला गेलतो. तर ही कोमल यांनी मला खाऊकटूच केलं, डायरेक्ट नुसतं खाऊकटू केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, मी आता कुठं बाहेर जाणार आहे ना, डायरेक्ट मी घटस्फोटाचाच निर्णय घेणार आहे.
<laughs> म्हणजे का फोनवर बोललीच नाही मला काल ही.
खरं सांगतोय मी. मी बोलली तू तुझ्या समोरची गोष्ट आहे. काय करू लागली, कशी वागू लागली? हा नाही, ती बघत मी बोलत मी नाही कशामुळं.
हो, फोन मी तिच्या फोन आहे. मग तू फोन नाही केला मग.
हा मी पुढच्याच बाहेर जाणार ना, डायरेक्ट घटस्फोटाचा निर्णय घेणार आहे तिच्याकडे कोमल. हो आजी पाठव तिला आतमध्ये. अरे बाळा तापवू दे, तापवू दे,
मला गुड्डा गुड्डा नाही हो पप्पा, आता गार झालं मला.
तापवू दे, तापवू दे ती. आता नाही आहे, नाही आहे. तू काजू खाल्ला? काजू बघ, डोळ्याला काय लावलं दाखव. डोळे पाहू दे, डोळे पाहू दे, डोळे पाहू दे.
आयला
असं कर.
मग बाईला आता फोन करून देते माहित.
वाव. आणि हे बघा इकडे बघा, हिचे गाल तुम्हाला लाल दिसतंय का? थांब, गाल पाहू दे, गाल पाहू दे. गालाला लिपस्टिक लावली का? पाहू दे इकडं, इकडे पाहू दे.
लिपस्टिक लावली.
हे बघा, हे गाल दिसतंय का?
ओ बाप्पा,
नका ना.
परीला नवीन नवीन ड्रेस आणायचे आहेत का?
बाईला फोन
हा, पप्पांनी तुला ड्रेसच नाही आणला रे बाई. पप्पांनी तुला ड्रेसच नाही आणला.
आणतात म्हणा, आणतात आता आणतात. बाजारात जातो म्हणा आम्ही, ड्रेस आणतो म्हणा. ही पोत तुला देऊ का, देऊ का?
हो.
ही परी जी आहे ना, ही परी आता खूप आगाव झालेली आहे. आणि माझं मत आहे की तिला शाळेत नेऊन बसवावं लागणार आहे आपल्याला, तेव्हाच ती जरा नीट राहील.
हो.
नाही तर मला वाटत की नीट राहील म्हणून.
पा बाप्पा, पप्पा
म्हणजे तिला शाळेचं वळण लागेल.
परी देऊन टाक आईची, नाही नाही पाहिजे.
पा बाप्पा, पप्पा पा
हां परी देऊन टाक आईला.
अंगणवाडीचं वळण लागेल. बाहेर नाही घेऊन जाऊ पिल्ल्या. बाहेर नाही घेऊन
यांचं असं काय आहे. आणि यांचं स्वयंपाक अजून राहिलेलं आहे. मला भूक लागलेली केव्हाची, पण यांना ह्या गोष्टी काही कळत नाही.
तुम्ही बाहेर जेवण जाणार हे पण सांगा ना. मला भूक लागली ते बरं सांगता.
भूक लागलेली आहे म्हटलं, दोघा घरी काहीतरी खाऊन जा थोडं. पण कशाचं काय.
नाश्ता नाही केला तुम्ही सकाळी?
पावा पप्पा, इकडे पाहा ना, हे मागायली ही.
हा, धर, दे, टाक फाडून पोरी,
नाही पिला.
पहिलं पण फाडलं बरं तू. ती बाई ओरडून राहिली मग.
टाक परी, टाक
हे घे, हे घे, पोत घे, पोत घे. हा,
टाक परी, परी फाडून टाक. परी पुस्तक फाड, पुस्तक घे मम्मी कोण.
happy birthday to you Pari,
<laughs> एवढं नाचा लागतं का मग?
happy birthday Pari,
आली तिची दीदी.
happy birthday हितार.
पाय आता ती दीदी करते तसं करते आता.
चेन कुठे पप्पा? हे चेन मोडून टाका, नवीन चेन आणा बरं.
चैन आता केले पाहिजे बड्डेला.
मग ते बर्थडे राहतो.
नाही हो, बर्थडे थोडी केलं ते.
आपण मुंबईला गेलो होतो का तेव्हा केलते. एक वर्ष झालं मग.
जरा आता तर एक वर्ष थोडी झालं पाहिजे, 6-7 महिने झाले तर.
हा बाळा, तू चेन दाखव मला. मला चेन दाखव, पाहू दे.
एकच आहे पाय, एकच पाय.
रक्षाबंधनला केलं ते.
नाही, नवीन आणायची काय? नवीनच का? नाही, नवीनच इथं बी सगळा विषय आहे. मला वाटलं माझी पोरगी तरी माझ्याकडून बोलेल.
या बाबतीत नाही बोलत, जे आणायचं म्हणलं नवीन ते आणायचं.
हे असं अवघड काम आहे. तर आता हे पुस्तक झालेलं आहे म्हणा आपलं. तर अजून गुढीपाडवा येतोय. गुढीपाडव्याचा विशेष लोक येईन तुमच्याजवळ. गुढीपाडव्याला काय बनणार आहे तू?
झाडाची आणायली आजी.
गुढीपाडव्याला ये श्रीखंडपुरी.
पुरणपोळी का नाही?
नाही, पुरणपोळी खाल्ली ना आता होळीला.
श्रीखंड पुरी.
पण मला पुरणपोळी खायची आहे. काय वाकून बघतीस?
<laughs> तेच म्हणलं पुरणपोळी खायची ते पाहते तुम्हाला.
परी, तुला खायची पुरणपोळी? सांग आईला पुरणपोळी कशी करतात.
आता नाही बाबा.
हां,
मा म्हणती साडी काढ, तिची काढली मग मी माझ्याजवळ ठेवतो.
ड्रेस घाल, ड्रेस.
ड्रेस घाल म्हणते. पा किती किती आगाव झाली म्हणजे.
मी काय घालू मी?
आईला गाऊन म्हण, गाऊन.
<laughs>
आणून द्या.
आणा आणा नाळाचं.
पाणी कोणते?
येडा बाई. तर चला, मला जायचंय दुकानामध्ये. मी जातो आता दुकानात आणि भेटतो मला नवीन व्हिडिओ. आता व्हिडिओ कंटिन्यू येतील याच्या पुढे. हां, तर ह्या व्हिडिओमध्ये परीसाठी, परी इकडे एक मिनिट, इकडे बाळा. हां, परीसाठी एक हार्ट पाठवा. कोणत्या कलरचं माहिती आहे का? या परीने कोणत्या कलरचे कपडे घातले बघा. पर्पल कलरचा ड्रेस कोणता घातला? पर्पल. तर पर्पल कलरचं एक तिला हार्ट पाठवा. परी म्हण, पाठवा म्हण. हां, एक पप्पी द्या अशी आहे. पप्पी. हा, चला सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या स्वतःची. बाय परी, बाय. परी बाय तर कर. बरं, यांना बाय कर, कॅमेऱ्यात बाय कर. हां.